मी काय बोलतो, हॅलो.
भाऊ बोला ना, काय म्हणता?
तो एस पी कोण आहे ना, जो तुम्हाला द- अ, पैसे मागतोय,
हां
हां, त्याचा नंबर सांगा मला.
भाऊ, तुम्ही मला लावलाय, मी ते रॅकेटबद्दल बात बोलणं गेलो तुमच्या संग.
हां हां, मग तोच तोच तो ब्लॅकमेल करतोय ना, त्याचा नंबर सांगा मला.
हा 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 त्याचं का?
हां.
एक एक मिनिट बरं का भाऊ, चालू राहू द्या.
हं, कसं विषय मिटवतोय, नाही तर मग तो आणखी तुमच्या भावाला टॉर्चर करायला.
हां घ्या.
हं, सांग नंबर.
शहात्तर सहासष्ट
शहात्तर सहासष्ट
पंच्याहत्तर अडतीस बहात्तर.
पंच्याहत्तर अडतीस
हां आणि बहात्तर.
बहात्तर. कॉल लागतोय का? नाव काय याचं?
नाव कोल्हापूर सर असं नाव येते.
काय काय कोल्हापूर शहर.
हा कोल्हापूर सर असं नाव येते ट्रू कॉलर.
बरं, नंबर बघा एकदा, शहात्तर सहासष्ट पंच्याहत्तर अडतीस बहात्तर ना?
हा बरोबर आहे.
बरं, ठीक आहे. काय बोलतोय, एस पी आहे का मी?
हां हा एस पी बोलतोय मी कोल्हापूरवरून, पुण्यातले पोलीस पाठवतो. नंतर मी शिव्या दिल्याच्या नंतर मी चांगलेच आपलं ना, मग मला शिव्या द्यायला लागला. आता एस पी शिव्या देईन का आपल्याला?
बरं, ठीक आहे, त्याचा विषय तू सोडून दे, त्याला मी करतोय.
हां
हं,
ठीक ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही. धन्यवाद हा भाऊ.
हं, चालेल.
हां.
अमोल बोलतो. आपण कोण?
कुठून बोलताय?
कोल्हापूरात. आपण कोण?
कोण एस पी आहेत का तुम्ही?
कोण बोलतोय आपण?
तुम्ही एस पी आहेत का बोललो?
आपण कोण बोलता? नाव आहे का तुम्हाला?
मी नाव सांगतो तुम्हाला, माझी ओळख तुम्हाला पटेल. तुम्ही कुठे राहता प्रॉपर लोकेशन सांगा तुमचं.
पण माझं नाव पण तुमचं लोकेशन सांगा मला.
तुमचं लोकेशन सांगा. तुम्ही त्या बालिक मुलाला काही पैशाची मागणी करताय का?
हां, कोण?
सेक्स रॅकेटच्या माध्यमातून तुम्ही फ्रॉड चालू केलं का मला तुम्ही सांगा.
तुमचं नाव तुम तुम्ही नाव पहिलं मला सांगा, काहीतरी नाव सांगा, मी बघतो काय नाव सांगा मला.
का ना नाव काय तुम्हाला ना माझी माहिती पाहिजे ना, तुम्हाला समजत आहे.
मग तुम्हाला नाव काय माझं काय तुम्हाला माझं नाव काय माहीत पाहिजे ना?
तुम्ही लोकेशन सांगा मला. तुम्ही जर गोरगरिबाच्या, ऐकून घ्या, गोरगरिबाचा जर फायदा घेऊन त्याला ब्लॅकमेल करता ना तुम्ही, तुम्हाला महागात पडेल.
तुमचं लोकेशन तुमचं लोकेशन मला सांगा, तिथं उद्या येतो मी तिथं. ओके. हां,
एस पी आहेत ना तुम्ही? कुठल्या पोस्टवरती सांगा मला, कुठे आहेत आता?
काय ते ऐका जरा, तुम्ही तुमचं नाव सांगा, मी तर उद्या येतो.
हां,
ओके, तुम्ही सांगायचं मला, तुमचं नाव सांगायचं, तुमचं लोकेशन सांगा, तुमचं लोकेशन सांगा, मी कसं येतो इथं.
काय काय उद्या येतो ना, तुम्ही मला लोकेशन सांगा कुठल्या पोलीस स्टेशनला आहे ते पण तुम्ही सांगा ना.
तुमचं लोकेशन सांगा. तुम्हाला काय होतं सांगा, तुम्हाला होत नाही, दादा करत नाही कोण, दादा कोण करत नाही.
वरून दादागिरी करताय का त्यांच्यावर? द- दमदाटी करताय? वरून तुम्हाला सहा पोरं पाहिजेत का?
काय रे,
विदाऊट मिशीचे तुम्हाला सहा पोरं पाहिजेत का? वरून पंधराशे रुपये पाहिजेत का विषय मिटवण्यासाठी?
कोणाला कोण म्हणतंय, कोण म्हणतंय?
हां, हे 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 बघा, तुम्हाला लास्ट वॉर्निंग देतोय, जर महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर नीट राहा, तुमचे नोकरी पण घालवेन आणि तुम्हाला पण भारी पडेल हे मॅटर.
हम्म.
जर अशी सेक्स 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 रॅकेटच्या जर माध्यमातून तुम्ही हे फ्रॉड करताय ना, हे खूप माहीत पडेल, समजलं का?
बरं बरं, तुला पण तुम्हाला पण भारी पडेल. ठीक आहे, आता उद्या बघा काय होतं ते. ठीक आहे, ठीक आहे. ठीक.